नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. भारतीय संविधानातील कलम पंचावन्न पूर्ण ॲनिमेशनमधून समजून घेणार आहोत आपण. याआधी आपण भारतीय संविधानातील भाग एक मधील कलम, दोन मधील कलम, भाग तीन मधील कलम, त्यानंतर चार आणि चार अ मधील कलम बेसिक कन्सेप्ट्स आणि पी वाय क्यू सोबत समजून घेतली. या व्हिडिओच्या पार्ट फोरमध्ये आपण भाग पाच मधील कलम बघूया. हा कलम पूर्णपणे समजून घेण्याआधी एक इम्पॉर्टंट पॉईंट इथं लक्षात ठेवा. बघा, संसदेचे दोन सभागृह म्हणजे कोण? लोकसभा, राज्यसभा. आणि राज्य विधिमंडळामध्ये कोण कोण येतं मग त्यात? राज्य विधानसभा आणि राज्य विधान परिषद. या सर्वांमध्ये बघा दोन कॅटेगरीचे सदस्य आहेत, निवडून आलेले सदस्य आणि दुसरे नामनिर्देशित सदस्य म्हणजे नॉमिनेटेड सदस्य. म्हणजेच लोकसभामध्ये काही निवडून आलेले सदस्य आहेत तर काही नामनिर्देशित सदस्य आहेत. राज्यसभामध्ये काही सदस्य निवडून आलेले आहेत तर काही नामनिर्देशित आहेत. याच प्रकारे सेम राज्य विधानसभा आणि विधान परिषदमध्ये पण काही निवडून आलेले तर काही नामनिर्देशित सदस्य आहेत. तर मित्रांनो, जेव्हा पण आपण कलम चोपन्न, कलम पंचावन्नचा डिटेल अभ्यास करू तेव्हा आपण या समोरील निवडून आलेल्या सदस्याबद्दलच बोलणार आहोत. म्हणून कलम चालू करण्याआधी हा पॉईंट आपल्याला समजून घेणे महत्त्वाचं आहे. आणि अजून दुसरा पॉईंट इथं लक्षात घ्या, थोडक्यात सांगते तुम्हाला. आपण या व्हिडिओमध्ये राष्ट्रपतींची निवडणूक कशी होते हे बघणार आहोत, ज्यामध्ये आपले राष्ट्रपती अप्रत्यक्ष प्रमाणशीर गुप्त मतदान पद्धतीने निवडून येतात. आणि ही निवडणूक कुठून होते तर निर्वाचक गणाच्या सदस्यांमधून होते, त्यांच्या एकूण दिलेल्या मतांमधून होते. एकंदरीत आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये आमदारांच्या मताचे मूल्य कसे काढले जाते, खासदाराच्या मतांचे मूल्य कसे काढले जाते हे सर्व फॉर्म्युला वापरून शिकणार आहोत इथे. आणि मग शेवटी कोटा मतांमधून आपल्या भारताच्या राष्ट्रपतींची निवड कशी होते इथपर्यंतचा आपला हा टॉपिक असणार आहे आजचा. भारतीय संविधानाच्या कलम पंचावन्नमध्ये भारताच्या राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत नमूद केलेली आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. याच कलममध्ये पंचावन्नचे सबकलम सुद्धा दिलेले आहे. ते सर्व सबकलम आपण एक एक करून सोप्या भाषेत लक्षात ठेवणार आहोत. सुरुवातीला कलम पंचावन्न एक, त्यात असे बोललेले आहे, शक्यतोवर राष्ट्रपतींच्या निवडणुकीत वेगवेगळ्या राज्यांच्या प्रतिनिधित्वाच्या प्रमाणात एकरूपता असेल. ती कशा प्रकारे? तर याच्याच कलम दोन मध्ये समाविष्ट आहे ही तरतूद. संपूर्ण राज्यामध्ये आणि संघराज्यात समानता राखण्यासाठी अशा निवडणुकीत प्रत्येक संसद सदस्य आणि विधानसभेचा निवडून आलेला सदस्य हा किती मतांचा हक्क बजावू शकतो हे ठरवले जाईल. तर ते कोणत्या पद्धतीने निश्चित किंवा ठरवले जाईल? पुढे बघूया दोन अ मध्ये काय दिलेले आहे. आमदारांच्या मताचे मूल्य. आता हा समोरील फॉर्म्युलामधून जसे बोलते तिथे लक्ष द्या. फॉर्म्युला म्हणजेच मतांसाठीचे सूत्र दिलेले आहे इथे.
राज्याच्या विधानसभेच्या प्रत्येक निवडून आलेल्या सदस्याचा इथे काय उपयोग होईल तो बघूया. राज्याच्या लोकसंख्येला या विधानसभेच्या निवडून आलेल्या सदस्यांच्या एकूण संख्येने भागून मिळणाऱ्या भागफलात एक हजाराच्या पटीत जितकी मते असतील तितकी मते ग्राह्य असतील असे समजून येते या फॉर्म्युलावरून. एक उदाहरण घेऊन समजून सांगते म्हणजे लक्षात येईल. समजा एखाद्या राज्याची एकूण लोकसंख्या पन्नास लाख आहे आणि राज्याच्या विधानसभेचे सदस्य आहे दोनशे पन्नास आणि पुढे तिसऱ्या स्टेपमध्ये या, हा भागाकार करून आपल्याला भागफळ मिळेल. काय येईल उत्तर? वीस हजार. आणि शेवटच्या स्टेपमध्ये आपल्याला हे काढायचे की वीस हजार एक हजाराच्या किती पटीत आहे, म्हणजेच वीस हजार डिवाइड बाय थाउजंड करायचे. काय आहे उत्तर? वीस. म्हणजेच वीस मते असतील आणि ही मतं आमदारांच्या मताचे मूल्य असतील. आणि लक्षात ठेवा, ही मतं वेगवेगळ्या राज्यासाठी वेगळी असेल. ते का? तर प्रत्येक राज्याची लोकसंख्या ही वेगळी असते आणि राज्यातून निवडून आलेल्या सदस्यांची संख्या ही पण वेगळी असते, बरोबर? तर मित्रांनो, एकदा व्हिडिओ पॉज करून परत एकदा नीट बघा. हा समोरील फॉर्म्युला परीक्षेला रिकामी जागा भरा या पॅटर्नमध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. आता पुढच्या दोन मधील ब मध्ये काय आहे बघूया, जो मागच्या दोन अ शी संबंधित आहे. ते कसे? तर इथे नवीन उदाहरण घेऊन समजून सांगते. फक्त एकच स्टेप एक्स्ट्रा आहे दोन अ पेक्षा, बाकी सेम आहेत. आता एकूण लोकसंख्या घेऊया इथे राज्याची साठ लाख सहा हजार पाचशे पन्नास आणि निवडून आलेले सदस्य आहेत सातशे पन्नास. यांचा भागाकार करायचा. किती येईल उत्तर? आठ हजार आठ असा येईल जवळपास भागाकार. आपण आठ हजार अशी घेऊया राऊंड फिगर, फक्त इथे समजण्यासाठी. आणि पुढे काय करायचे, हे जे आठ हजार आहे ते हजारच्या किती पटीत आहे, म्हणजेच आठ हजार डिवाइड बाय थाउजंड करायचे. काय येईल उत्तर? आठ. आणि रिमाइंडर म्हणजे उर्वरित किती आली समोर बघा, पाचशे पन्नास. हीच इथे एक एक्स्ट्रा स्टेप आहे जिथे लक्ष द्यायचे की रिमाइंडर जर पाचशेपेक्षा जास्त असेल, याचाच अर्थ पाचशेपेक्षा कमी नसेल, तर मग आलेल्या भागाकारामध्ये म्हणजेच आठमध्ये आणखी एकाने वाढ केली जाईल. म्हणजे काय, तर लक्ष द्या, समजलं असेलच. आठ अधिक एक किती झाले? नऊ. जर पाचशेपेक्षा जास्त असेल तर हे नऊ इतकीच मतं असतील आमदाराच्या मताचे मूल्य. ओके. आणि पाचशेपेक्षा कमी असली भागाकाराची व्हॅल्यू तर त्यामध्ये एकाने वाढ होणार नाही, म्हणजेच आठ इतकीच मत आमदाराच्या मताचे मूल्य असेल. हे सगळं समजून घेण्यासाठी अशी उदाहरण घेऊन समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे इथे मी. पुढे जाऊया. दोन मधील क याबद्दल सांगतो की संसदेच्या निवडून आलेले सदस्यांची मतांची गणना करायची. याचाच अर्थ असा की किती मते ही संसदेच्या दोन्ही सभागृहातील प्रत्येक निवडून आलेल्या सदस्याला राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मिळते. दोन्ही सभागृहातील म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभेतील, लक्षात घ्या.
तर मग हे सगळं कोणत्या सूत्रानुसार मतं मोजली जाणार, तर ते बघूया. संसदेच्या निवडून आलेल्या सदस्यांची मतांची गणना कशी होते? राज्यांची विधानसभेतील सदस्यांना दिलेली एकूण जे मतं असतील त्या एकूण मतांच्या संख्येला कशाने भाग द्यायचा, तर संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या निवडून आलेल्या सदस्यांच्या एकूण संख्येने भाग द्यायचा. म्हणजे इतकी मते कोणाची येतील? संसदमधील सदस्यांचे. हे सगळं फॉर्म्युला एका उदाहरणावरून समजून सांगते, इथे समजून घ्या. सर्व निवडून आलेल्या राज्यातील आमदारांची एकत्रित मते आहेत हजार आहेत समजा, आणि निवडून आलेल्या संसद सदस्यांची एकूण संख्या आहे पाचशे. आणि मग आता प्रत्येक निवडून आलेल्या संसद सदस्यांची मतांची संख्या ही हजारला पाचशेने डिवाइड करून येईल, दोन उत्तर येईल. याचाच अर्थ काय, राष्ट्रपती निवडीसाठी प्रत्येक संसद सदस्याला दोन मते मिळतात असे समजा. त्याशिवाय हे देखील या कलमात नमूद केलेले आहे की जर उत्तर अपूर्णांकात आले तर त्याचा मतमोजणीवर कसा परिणाम होईल, त्याबद्दल सुद्धा असे दिलेले आहे इथे, जर अर्ध्यापेक्षा जास्त अपूर्णांक असला म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह पेक्षा जास्त अपूर्णांक, तर मग फायनल अंतिम मतांची संख्या ही एकने वाढेल. आणि समजा झिरो पॉईंट फाईव्ह पेक्षा कमी असेल अपूर्णांक तर मग अंतिम मतांची संख्या बदलणार नाही, सेम तीच राहील. इथे पण समजलं नसेल तर एका एक्झाम्पलवरून सांगते पुढे. आपण इथे बघू शकतो की जे फायनल मताची संख्या आपल्याला पूर्ण संख्या भेटली म्हणजेच होल नंबर. जर समजा टू पॉईंट सिक्स असते उत्तर, म्हणजे अपूर्णांक किती आहे इथे zero point six, zero point five पेक्षा मोठा, म्हणून हे उत्तर एकने वाढेल आणि तीन येईल उत्तर. आणि समजा टू पॉईंट फोर असते उत्तर, म्हणजे अपूर्णांक किती आहे इथे zero point four, zero point five पेक्षा छोटा, म्हणून या उत्तरमध्ये एकने वाढ होणार नाही. अंतिम मताची संख्या दोन हीच असेल. समजला? आता आपण थर्ड सबकलम समजून घेऊया, पंचावन्न मधीलच तिसरा, जिथे आपल्याला तीन इम्पॉर्टंट शब्द दिसतील: प्रमाणशीर प्रतिनिधित्व, एकल संक्रमणीय मत आणि गुप्त मतदान पद्धत. ज्या प्रणालीद्वारे म्हणजे सिस्टीमद्वारे प्रत्येक मतदाराला निवडणुकीत योग्य संधी मिळते त्याला प्रमाणशीर प्रतिनिधित्व म्हणतात. तर हे कसं साध्य केलं जाईल? तर एकल हस्तांतरणीय मताद्वारे म्हणजेच एस टी व्हीद्वारे साध्य केलं जाईल. सिंगल ट्रान्सफरेबल वोटमध्ये मतदार त्यांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंती किंवा पसंतीनुसार क्रमवारीत लावतात. याचा अर्थ असा की ते त्या व्यक्तीला पहिल्याच ठिकाणी ठेवतात जिथे त्यांना सर्वात जास्त आवडते. आणि जर मतदारांची सर्वोच्च पसंती व्यक्ती जिंकू शकली नाही तर त्यांचे मत त्यांच्या पुढील पसंतीला हस्तांतरित केले जाते, म्हणजे ट्रान्सफर केले जाते. कुठपर्यंत? सर्व जागा भरल्या जाईपर्यंत. आणि गुप्त मतदानाचा वापर केला जातो, कारण जेव्हा तुम्ही मतदान करता तेव्हा तुम्ही कोणत्या उमेदवाराला मतदान केले आहे हे कोणालाही कळत नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमचा आवडता उमेदवार निवडू शकता, इतर कोणीही तुमच्यावर प्रभाव पाडू शकत नाही. मित्रांनो, हे सिंगल ट्रान्सफरेबल वोट म्हणजे काय हे एकदा डिटेलमध्ये समजून घेऊया आपण इथे.
कारण या प्रोसेस थ्रू आपले प्रेसिडेंट निवडून येतात. म्हणून समजून घेऊया इथे स्टेप बाय स्टेप. पहिल्या स्टेपमध्ये जिथे उमेदवारांना त्यांचे सर्वात आवडत्या ते सर्वात कमी आवडत्या अशा क्रमवारीत ठेवले जाते, जसे की पहिली पसंती, दुसरी पसंती, तिसरी पसंती या प्रकारे असते पुढे. त्याला आपण रँकिंग कॅन्डिडेट असे बोलू शकतो. स्टेप सेकंड जिथे कोटा मोजणी होते, म्हणजेच राष्ट्रपती म्हणून निवडून येण्यासाठी उमेदवाराला विशिष्ट संख्येची मते मिळवावी लागतात, ज्याला कोटा मते म्हणतात. हे समोरील सूत्र आहे कोटा वोटसाठीचे. एकूण वैध म्हणजे व्हॅलिड वोट्स, त्याला डिवाइड बाय टू आणि त्यानंतर प्लस वन करायचे. नोट्समध्ये लिहून घ्या हा फॉर्म्युला. आणि टोटल व्हॅलिड म्हणजेच वैध मतांचा फॉर्म्युला काय आहे तो बघूया. एकूण संसद संख्या म्हणजे total number of M P, त्याला मल्टिप्लाय करायचे कशाने? प्रत्येक संसद सदस्यांना मिळालेल्या मतांच्या संख्येने, म्हणजेच number of votes per M P. त्यानंतर प्लस करायचे त्यात कोणती मते मिळवायची परत, हेच सेम एकूण विधानसभेचे सदस्यांची संख्या म्हणजेच एम एल ए, त्याला मल्टिप्लाय करायचे कशाने? प्रत्येक विधानसभेच्या सदस्यांना मिळालेल्या एकूण मतांनी. इथे थोडं अवघड गेले असेल समजून घ्यायला, तर एक पुढे एक उदाहरणावरून सांगते मी. एकूण संसद सदस्यांची संख्या किती इथे समजा पन्नास आहे आणि त्यांना सर्वांना मिळून एकूण किती मतं मिळाली? दोन. त्यानंतर पुढे एकूण विधानसभेचे सदस्यांची संख्या किती? शंभर आहे समजा, आणि त्यांना सर्वांना मिळून एकूण किती मतं मिळाली? वीस. मग यानुसार कॅल्क्युलेशन करून एकूण वैध मतांची संख्या किती येईल? दोन हजार शंभर. जेव्हा आपण कोटा कॅल्क्युलेशनच्या फॉर्म्युल्यामध्ये ही व्हॅल्यू टाकतो तेव्हा सर्व कॅल्क्युलेशन करून उत्तर येईल एक हजार एक्कावन्न. त्यानंतर येईल स्टेप थ्री, ज्यामध्ये पहिल्या पसंतीच्या मतांची मोजणी करायची आणि सुरुवातीला पहिल्या टप्प्यात फक्त पहिल्या पसंतीच्या उमेदवारांची मते मोजली जातात. आणि नेक्स्ट स्टेपमध्ये काय होईल? कोट्यानुसार मतांचे इलिमिनेशन होईल आणि ते पुढे ट्रान्सफर म्हणजे हस्तांतरण होईल. आणि नेक्स्ट स्टेप ज्यामध्ये अंतिम मतमोजणीच्या आधारे राष्ट्रपतीची निवड होईल. हे सगळं एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा तीन उमेदवार आहेत ए, बी, सी आणि एकूण मतं करणारी लोक आहेत शंभर आणि कोटांची मते जी निवडणूकसाठी झाली ती कोटा मते आहेत एक्कावन्न. कमी संख्या घेऊया इथे म्हणजे समजून घ्यायला सोपं जाईल. मग आता ही सगळी शंभर लोक मतं करणारी त्यांची एक पसंतीक्रम लिस्ट तयार करतील प्रत्येकी, आणि याच पसंतीक्रमानुसार शंभरमधून चाळीस लोक एला पहिल्या क्रमांकावर ठेवतील आणि बीला दुसऱ्या क्रमांकावर ठेवतील आणि सीला तिसऱ्या क्रमांकावर ठेवतील. आणि याच शंभरमधीलच पस्तीस लोक बीला पहिल्या क्रमांकावर ठेवतील, सीला दुसऱ्या क्रमांकावर चॉईस करतील आणि एला तिसऱ्या क्रमांकावर चॉईस करतील. आणि शंभरमधून उरलेले पंचवीस लोक पहिला पसंतीक्रम हा सीला देतील, दुसऱ्या चॉईसवर एला ठेवतील आणि बीला तिसरी चॉईसवर ठेवतील. म्हणून अशा प्रकारे पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही बघू शकता एला चाळीस मतं मिळाली, बीला पहिल्या राऊंडमध्ये पस्तीस मतं मिळाली आणि सीला पंचवीस मतं मिळाली. इथे समोर आपण बघू शकतो की जी कोठा मते आहेत ती एक्कावन्न आहे. सेम तीच मतं कोणत्याच उमेदवाराला नाही. म्हणून त्यानंतरून काय करायचे, ज्या उमेदवाराला कमी मतं मिळाली तो उमेदवार एलिमिनेटेड होईल या राऊंडमधून.
आणि मग या इलिमिनेटेड झालेल्या उमेदवाराची मतं ट्रान्सफर होतील नेक्स्ट उमेदवाराला, जो या पसंतीक्रमच्या लिस्टमध्ये आहे. आणि आपण समोर बघू शकतो की सी हा इलिमिनेटेड झालेला आहे पंचवीस मतांनी. मग आता पुढे ही मतं कशी ट्रान्सफर होणार? समजा पंचवीस लोकांमधून पंधरा लोकांनी ए ला वोट केले आणि उरलेल्या दहा लोकांनी बी ला वोट केले, मग ही मते ट्रान्सफर होतील ती कशी? तर ही पंधरा वोट एक्स्ट्रा आहेत ती ए ला जातील आणि ही दहा वोट एक्स्ट्रा आहेत ती बी ला जातील. म्हणजे एचे झाले टोटल पंचावन्न मते आणि यानुसार बीचे झाले टोटल पंचेचाळीस मते. इथे आपण बघू शकतो की ए उमेदवाराला कोठा मतांपेक्षा जास्त मतं मिळाली आहे, म्हणजे पंचावन्न मतं मिळाली, एक्कावन्नपेक्षा जास्त, म्हणून ए उमेदवार हा निवडून येईल भारताच्या राष्ट्रपती पदासाठी. तर या प्रकारे निवडणूक होत असतात राष्ट्रपती पदासाठीच्या. आणि हाच आपला टॉपिक होता आजचा, राष्ट्रपतींची निवडणूक कशी होते, जी आपण इथे आज समजून घेतली. इथपर्यंतचे सर्व कन्सेप्ट समजले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढे जाऊया. या पंचावन्न कलममध्ये शेवटच्या उपकलममध्ये काय सांगितलेले आहे ते पण बघणे गरजेचे आहे इथे आपल्याला. जिथे जिथे लोकसंख्या हा शब्द वापरला गेला आहे तिथे तो शब्द कोणत्या जनगणनेत मोजलेल्या लोकांची संख्या दर्शवते, किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, संसदेच्या जागांची वाटप कोणत्या जनगणनेवर आधारित आहे? तर संसदेतील जागांची वाटप एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेवर आधारित आहे. आणि मग या संसदेच्या जागांमध्ये कोणतेही पुनर्समायोजन म्हणजे रिॲडजस्टमेंट करायची असेल तर ती केव्हा होईल? मग दोन हजार सव्वीस नंतरच करता येईल. त्यामागची सर्व कारणे थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न करते इथे मी, लक्ष द्या. एकोणीसशे शहात्तरमध्ये आणीबाणीच्या काळात बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने, म्हणजे ज्याला आपण लहान samvidhan म्हणून ओळखतो, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, या संविधानात व्यापक बदल केले गेले. या दुरुस्तीसह लोकसंख्या नियंत्रण आणि कुटुंब नियोजन समवर्ती यादी समाविष्ट करण्यात आले. त्यावेळचे तत्कालीन सरकार कुटुंब नियोजनाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उत्सुक होते. म्हणून संविधानाच्या कलम पंचावन्न, ब्याऐंशी, एकशे सत्तर आणि तीनशे तीस मध्ये दोन हजार नंतरच्या पहिल्या जनगणनेतील आकडेवारी प्रकाशित होईपर्यंत लोकसभा, विधानसभा यांच्या जागांच्या संख्येत कोणतेही बदल न करण्याच्या तरतुदी समाविष्ट करण्यात आल्या. कुटुंब नियोजनाच्या निकषांना चालना देण्यासाठी हे करण्यात आले होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जागांच्या एकूण संख्येत कोणतेही फेरबदल दोन हजार नंतरूनच करायचे होते, जेव्हा दोन हजार एकच्या जनगणनेचे आकडे प्रकाशित केले जातील. आणि दोन हजार एकच्या जनगणनेचे आकडे तेव्हा प्रकाशित होणार असल्याने दोन हजार एकमध्ये एन डी ए सरकारने बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट केलेल्या तरतुदींमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता भासली. दोन हजार एकमध्ये झालेल्या चौऱ्याऐंशीव्या घटना दुरुस्तीला आक्षेप घेणाऱ्या निवेदनात असे नमूद केले गेले की पुनर्समायोजन म्हणजे रिॲडजस्टमेंट करण्याच्या बाजूने आणि त्याच्या विरोधात सातत्याने मागण्या येत आहेत. त्यात पुढे असे पण म्हटले गेले की देशाच्या विविध भागांमध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रमांची प्रगती लक्षात घेऊन आणि राष्ट्रीय लोकसंख्या धोरणानुसार पुनर्समायोजनावरील स्थगिती दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजेच चौऱ्याऐंशी घटना दुरुस्ती कायद्याद्वारे दोन हजार एकच्या जनगणनेनंतरूनच सीमांकन करण्याची परवानगी दिली. सीमांकन म्हणजे डिलिमिटेशन, मर्यादा किंवा सीमा निश्चित करण्याची कृती किंवा प्रक्रिया. लोकसभेच्या जागांच्या संख्येत स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी आणि सतत चढउतार टाळण्यासाठी हे महत्त्वाचे आहे असे बोलले गेले. म्हणजे चौऱ्याऐंशी घटना दुरुस्तीद्वारे एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेच्या आधारे लोकसभेच्या एकूण जागांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. आणि असं जर विचारलंच ती कोणत्या विशिष्ट वर्षानंतरच्या पहिल्या जनगणनेपर्यंत हे बदलले जाणार नाही, तर ते विशिष्ट वर्ष आहे दोन हजार सव्वीस. लक्षात ठेवा हा शेवटचा पॉईंट कलम पंचावन्न मधला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमचा फीडबॅक नक्की शेअर करा मला कॉमेंट बॉक्समध्ये. आणि भारतीय राज्यघटनेतील कलम पार्ट फोरमध्ये आज आपण इथेच थांबूयात. आणि याआधी आपण पार्ट वनमध्ये, पार्ट टूमध्ये, पार्ट थ्रीमध्ये कलमवरीलच आधारित पी वाय क्यू सर्वच बघितलेले आहे. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पार्ट फाईव्हसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.